माननीय शिंदे समितीची आपण कायमस्वरूपी मागणी ठेवली होती, तर त्यांनी टप्प्याटप्प्यानं मुदत वाढ देऊ असं सांगितल्यामुळे दोन महिन्याची होईना त्यांनी ती केली, ती अधिकृत केली, त्याचा जी आर पण काढला त्यांनी. जिल्हा स्तरावर आपण वसतिगृहाच्या बाबतची मागणी केली होती. या काय नवीन मागण्या नाहीत बरं का, या मागच्याच आहेत, पण आपण पुढच्या तोंडाच्या सांगत होतो पहिल्यांदा. मेन आपल्या आरक्षणाची होती, आपला तिच्यात जीव जास्त गुंतलेला होता. हे जरी मागं पुढे झालं तरी नंतर करता येईल, परंतु त्याबाबत ते निर्णय घेतोच म्हणले, पण आदेश मात्र दिसत नाही. ना असला तर मी वाचणार बी, मी रातभर वाचणार याचा शब्द ना शब्द. उद्या सकाळी कोणाचं बोलायचं कामच नाही, आणि सगळ्याला घेऊन बसणार आहे. हे जे वाचलंय ना, पुन्हा एकदा आव्हान करतो, हे जे वाचलंय त्याच्यात ज्याला ज्ञान असेल त्याने माझ्या सगळं चर्चा करायला सुद्धा बसा. फिरून डबल चूक होता कामा नये. इकडे या, हे वाचा, मग पुढचा निर्णय तुमचा ऐकून सुद्धा घेऊ. तिकडून शेंगा ठोकू नका. त्याने मनानेच घेतला निर्णय तो तू ये, तो ह्या काय असला तर सांग, लोकांना तिसरं सांगू नको. तिकडे रानात बसल्या बसल्या लिंबा झाडाखाली इकडे येईन सांगू लागा आम्हाला. कारण माझ्या माहितीनुसार आपल्या या तीन मुद्द्यावरती आपण लावून धरलेले आंदोलन, त्याच्यातला अध्यादेश लई सगळ्या सोयऱ्यांचा आपल्यासाठी महत्वाचा. तो त्यांनी सारथीच्या बाबतचा मुद्दा घेतला होता, बाकीचे घेतलेत काही आणखीन राहिलं हो खाली. मला वाटलं झालं काय.